मुंबई ते नागपूर हे अंतर काही तासात पार करणं शक्य होतंय ते समृद्धी महामार्गामुळे. मुंबईतून नवी मुंबई हे अंतर अगदी 25 मिनिटात पार होतंय ते अटल सेतूमुळे. मुंबई पुणे अंतर एका तासावर आणणाऱ्या मिसिंग लिंक प्रकल्पाचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. समृद्धी महामार्ग आता थेट भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीपर्यंत विस्तारतोय. गडचिरोलीत खाणी मार्ग मुख्य महामार्गाला जोडले जात आहे. राज्यातील रेल्वे प्रकल्पांना गती मिळते. मुंबईतील वाहतूक कोंडीवर उपाय ठरणारे आधुनिक तंत्रज्ञान सज्ज असे अंतर्गत मार्ग उभारले जात आहेत. हे सर्व शक्य होत आहे ते राज्य सरकारच्या धोरणांमुळे. काल राज्याचा अर्थसंकल्प जाहीर झाला. या अर्थसंकल्पातही राज्यातील पायाभूत सुविधांच्या विकासासाठी भरीव निधीची तरतूद करण्यात आली आहे. पाहुयात अर्थसंकल्पात नेमक्या कोणत्या प्रकल्पांना भरीव तरतूद करण्यात आली आहे. नमस्कार, मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहे आलेख चाळके. राज्याची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलर करण्यासाठी महाराष्ट्र आर्थिक सल्लागार परिषदेनं दिलेल्या दिशादर्शक अहवालानुसार आवश्यक धोरणांची अंमलबजावणी अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. कोणत्याही राज्याच्या विकासाला बूस्टर डोस ठरतो हा तिथल्या पायाभूत सुविधांचा विकास आणि दोन ठिकाणांमधील प्रवासाची गती. राज्यातील पायाभूत सुविधांकरता मोठ्या प्रमाणात भांडवली गुंतवणूक, नागरिकांचं जीवनमान उंचावण्याकरिता विकास योजनांच्या अंमलबजावणीचे ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न राज्याच्या अर्थसंकल्पातून केला गेला आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर वर्सोवा वांद्रे सागरी सेतूचा विस्तार हा पालघरपर्यंत करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर विलासराव देशमुख पूर्व मुक्त मार्गाचा विस्तार ठाणे शहरापर्यंत करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. विरार अलिबाग बहुउद्देशीय मार्गाच्या भूसंपादनासाठी 22,225 कोटी, पुणे रिंग रोड प्रकल्पाच्या भूसंपादनासाठी 10,529 कोटी, जालना नांदेड द्रुतगती महामार्गाच्या भूसंपादनासाठी 2,886 कोटी रुपये देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. 7,500 किलोमीटर रस्त्यांचं जाळं राज्यात उभारण्यात येणार आहे. राज्यात महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळातर्फे ॲन्युटी योजना भाग 2 अंतर्गत 7,500 किलोमीटर रस्त्यांची कामं हाती घेण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या टप्पा 2 मध्ये 7,600 कोटी रुपये खर्चून 7,000 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची दर्जोन्नती करण्यात येणार आहे. कल्याण मुरबाड, पुणे नाशिक, सोलापूर तुळजापूर धाराशिव या 3 नवीन रेल्वे मार्गाचं भूसंपादन सुरू झालंय.
फलटण पंढरपूर, कांपा चिमूर वरोरा, जालना जळगाव आणि नांदेड बिदर या नवीन रेल्वे मार्गाकरता राज्य सरकारचा 50% आर्थिक सहभागास मान्यता देण्यात आली आहे. जालना खामगाव, आदिलाबाद माहूर, वाशिम नांदेड हिंगोली, मूर्तिजापूर यवतमाळ शकुंतला रेल्वे आणि पुणे लोणावळा मार्गिका 3 व 4 या रेल्वे मार्गांकरता राज्याचा 50% आर्थिक सहभाग असल्याची माहिती देखील कालच्या राज्य अर्थसंकल्पाच्या वेळी देण्यात आलेली आहे. बंदर विकास प्रकल्पात महाराष्ट्र सागरी मंडळाचा 26% सहभाग असून यासाठी एकूण 76,220 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. सागरमाला योजनेअंतर्गत मुंबईत गेटवे ऑफ इंडिया लगत रेडिओ क्लब येथे सुसज्ज जेट्टीचं बांधकाम करण्यासाठी 229 कोटी 27 लाख रुपये, तर भगवती बंदर रत्नागिरी येथे 300 कोटी, सागरी दुर्ग जंजिरा रायगड 111 कोटी, एलिफंटा येथील कामांसाठी 88 कोटीच्या बंदर विकासाची कामं हाती घेण्यात येणार आहे. हा संपूर्ण राज्याचा अर्थसंकल्प पाहता राज्यातील पायाभूत सुविधा प्रकल्पांना प्राधान्य देण्यात आल्याचं या अर्थसंकल्पातून दिसून आलंय. या संपूर्ण विषयाबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Maha MTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य ताज्या घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.